रेट चालू आहे?
सातशे साडेसातशे.
कोणती व्हरायटी?
आर्यमान.
टॉपला?
टॉपला आर्यमान.
सावला काय?
शाहूला नऊशे, साडे नऊशे, हजार. माल बघून.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde तो बघत आहात King farmer YouTube channel आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि संध्याकाळचे साडेचार वाजले. तर आत्ता आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील मार्केटला. तर आज वीस किलोसाठीचे काय रेट आहे आणि सध्याची काय परिस्थिती आहे मार्केटमध्ये, म्हणजे प्लॉट वगैरे कसे शेतकऱ्यांचे ते बघू आणि सध्या किती दिवस चालतील जे काय पाठीमागचे प्लॉट आता सध्या चालू शेतकऱ्यांचे चालू शकता, हे सगळं आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ आणि ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजचे वीस किलोसाठीचे रेट पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती. तर मित्रांनो आवक आहे, एकच लाईन आहे आज आणि आवक बऱ्यापैकी म्हणजे अजून पण गाड्या वगैरे येत आहे, तुम्ही बघू शकता या साईडनी. म्हणजे आता साडेचार वाजले तर अजून थोडी आवक म्हणजे हीच मेंटेन राहू शकते, इतकी पण आवक नाही आज. बाकी रेट काय आहे ते बघू. मार्केट पूर्ण आत्ता खाली आहे, अशी परिस्थिती मार्केटची आणि व्यवहार वगैरे चालू आहे व्यवस्थित, त्यामुळं माल येतोय जातोय. तर रेट काय आहे तो महत्त्वाचा विषय आपला. मागितलं मित्र, काय भाव मागितलं?
यो सातशे एकाहत्तर रुपये माहिती.
सातशे. कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे मग कोणत्या गावचे?
देरडी चांदवड कोळपडी
कोपरगाव. कसा आहे प्लॉट सध्या तिकडं? प्लॉट परिस्थिती कशी आहे प्लॉटची?
चांगलं आहे.
व्यवस्थित आहे. पाऊस वगैरे कसा आहे?
पाऊस कमी सध्या.
अच्छा, कितवा कुठं आहे?
यो सात आठ कुडा.
सातवा आठवा. बरं, किती दिवस चालेल अंदाज काय?
अजून पंधरा एक दिवस चालू.
किती?
पंधरा वीस दिवस चालू.
पंधरा वीस दिवस. नवीन प्लॉट वगैरे आहे का तिकडं?
आहे ना, आता लागवडी चालू आहे पहिली.
कोणती व्हरायटी जास्त?
अरे मान.
अरे माणूस. किती कॅरेट आहे आज?
वीस अठ्ठेचाळीस काही काही अरे मान.
आत्ता किती कॅरेट आहे आज?
आज शहात्तर चांगली.
बरं, किती भाडं काय कोपरगावरून कॅरेटला?
चाळीस रुपये.
चाळीस. ओके, चालतंय, धन्यवाद. काय भाव मागितलं? काय भाव मागितलं?
सव्वा आठशे रुपये.
कोणती व्हरायटी?
आर्यमान.
कोणत्या गावचे?
होती ना.
कोणता तालुका?
चांदवड वडाळी.
चांदवड.
कसा आहे प्लॉट सध्या?
हा,
प्लॉटची परिस्थिती कशी सध्या?
चांगले व्यवस्थित. सध्या पाऊस नसल्यामुळे बरे.
किती दिवस चालेल काय अंदाज?
हा,
किती दिवस चालेल म्हटलं?
चालेल आता, चालेल अजून महिनाभर चांगलं चालेल.
आत्ता चालू झाले का?
पाचवा सहावा तोडा आहे.
अच्छा, किती कॅरेट आहे आज?
पासष्ट झाड आहे.
किती प्लॉट चालू असेल गावात अंदाजे?
तरी
बरेच चालू झाले आता.
बरेच भरपूर चालू झाले.
लेटचे प्लॉट आहे का आता लागा नाही काय?
रेटचे कमी आहे आमच्याकडं या साईडला, चांदवड तालुक्यात अंगपट्टे थोडे आहे.
कोणती व्हरायटी असेल तिकडं अंदाजे?
आर्यमानच सगळी.
अरे मानच
जास्तीत जास्त आर्यमानच राहते बस.
तेच पावसाळ्यात चांगले टिकत आहे.
हा, पावसाळ्यात चांगली.
चालतंय. दोन दिवसापूर्वी काय भाव गेला?
काय काय
हेच बाजार चालू आहे सातशे आठशे.
सातशे आठशे.
आठशे चालू.
हे आप्पा किती कॅरेट आहे?
पाच
पासष्ट एकच वक्कल आहे.
काय लावायचं बोल लोकांना पलटे मारायला.
हा, एकच वक्कल आहे, पासष्ट कॅरेट आहे.
बोल ना. काय लावू काय लावू बोल ना. काय लावू बोल.
आठशे एक रुपयाला द्यायचं घ्यायचं सांगितलं.
द्यायचं घ्यायचं मग साडेसातशे रुपये लावू का पलटीला गुजरातला बोल.
सातशे ऐंशी रुपये मागून गेले.
हम्म
सातशे ऐंशी रुपये मागून गेले.
हा जाय जाय अमोल त्याच्याकडे जाय. हा भाऊ मला खाली करायचं, रिटर्न नाही पाठवायचं.
सातशे ऐंशी रुपये मागून गेले. नाही, रिटर्न नाही काय, रिटर्न यायचं काही संबंधच नाही.
पासष्ट आहे एकसाथ लावू का?
माल एकदम चोख आहे ना. हा, नाही नाही,
एकसाथ फायनल काय लावू?
एकच वकल आहे हे बाय, सगळा मोकळा माल आहे.
फायनल काय लावू?
माल माल एकदम चोख आहे.
पाहून घे तू, जे काय पाहिजे ते पाहून घे.
चल घ्यायला मीच आणि खाली करायला मीच आहे. तुझा एक रुपया कमी नाही होणार. पण तुला माझं काम बी माहिती आहे, तुम्हाला किती गाड्या खाली करेल तुला बी माहिती आहे. हा मग
आहे पण मग आता आठशे एक रुपये.
दादा आठशे एक रुपये आपण लोकल घेऊ राहिलो, आपण काय गुवाहाटी घेऊन नाही राहिलो. दर कमी नाही लावेल दादा तुला, फक्त दहा रू दहा वीसचा फरक आहे, जास्त बी नाही. हा तेवढा ध्यानात राहू दे मित्रा. चाल
अरे बाबा, दहा वीसचा फरक आहे पण आठशे रुपये आता मागितला होता, पण आम्ही सव्वा आठशे म्हणत राहिलो होतो.
मग
आता पस्तावा येतो.
तुझी इच्छा काय करतो चालतो. हा.
तर काय सध्या काय रेट चालू आहे?
सातशे साडेसातशे.
कोणती व्हरायटी?
आर्यमान.
टॉपला सावला काय?
टॉपला आर्यमान. शाहूला नऊशे साडेनऊशे हजार. माल बघून आहे सर.
एकशे आठ व्हरायटी म्हणून ती येते का सध्या मार्केटमध्ये?
का म्हणते सर?
एकशे आठ म्हणून व्हरायटी ती सध्या मार्केटला आहे का?
हा हा आता ना आली ती, आता बघायला नाही भेटले अजून.
अजून नाही, अजून तरी नाही का?
हा स्टार्ट होईल आता.
बरं चालतं, धन्यवाद. कोणत्या गावचे आप्पा?
देवळा तालुका कनका.
देवळा. काय भाव मागितले?
सातशे एकावन्न मागे.
ओके. प्लॉट कसे आहे सध्या तिकडं?
प्लॉट बरे आहे अजून.
व्यवस्थित आहे. हा किती कुठं खोडा किती आहे म्हटलं?
हा तिसरा कुठं आहे आताच चालू.
आत्ता चालू झाले का? बरं. कोणती व्हरायटी म्हटले?
अरे माने.
अरे वा. किती प्लॉट चालू असेल गावाकडं
आहे ना दोन चार दोन चार प्लॉट चालू आहे अजून.
आत्ता का?
बाकी काही बाकी चालू नवीन लागवड नाही आहे.
नवीन लागण वगैरे काही हेच चालू आहे का? बरं. किती कॅरेट आहे आज?
आज आहे ना ऐंशी कॅरेट.
ऐंशी. किती भाडं काय तिकडून?
तीस रुपये कॅरेट.
तीस रुपये कॅरेट. बरं चालतंय, धन्यवाद.
माल एक नंबर आहे.
कोणती व्हरायटी आपा?
आर्यमान.
काय भाव मागत आज?
सातशे एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न. कोणत्या गावचे?
कनकापूर, देवळा तालुका.
देवळा. कसं आहे प्लॉट तिकडं सध्या?
प्लॉट चांगले, व्यवस्थित.
व्यवस्थित आहे. पाऊस वगैरे
पाऊस नाही ना.
किती लावलेला आहे प्लॉट?
आहे सात हजार गाडी.
एक एकरच्या आसपास.
एक एकरच्या.
किती खर्च आला मग अंदाज
पन्नास साठ हजार रुपये आत्तापर्यंत आल्या.
आत्तापर्यंत का?
हा, तारी टोकरं घरचेच होते.
हां, फक्त स्प्रे वगैरे पावडर वगैरे.
स्प्रे वगैरे पावडर.
किती किलोमीटर पडतं मार्केट आहे?
साठ किलोमीटर.
काय भाडं घेता गाडी?
तीस रुपये.
किती कॅरेट आहे मग आज?
आयसी.
तुमचेच आहे का?
हो.
बरं बरं. दोन दिवसापूर्वी काय भाव मागे गेलं?
हा,
दोन दिवसापूर्वी काय भाव गेला?
सातशे वीस रुपये दिले.
हेच रेंज चालू आहे
हो, पन्नास वाढले आज.
चा हां, कितवा कुठं आहे हा?
हा दुसरा.
आत्ता चालू झाले.
आत्ताच.
चालतंय चालतंय, चालेल, धन्यवाद. नमस्कार आप्पा, काय भाव मागितले आज?
सातशे एकसष्ट रुपये मागितले.
कोणती व्हरायटी?
अरे मान.
कोणत्या गावचं?
रेडगाव.
कोणते?
रेडगाव रेडगाव.
रेडगाव, येवला.
निफाड.
निफाड. कसा आहे प्लॉट सध्या?
चांगला आहे.
म्हणजे पावसाने काय इफेक्ट वगैरे?
आहे थोडाफार.
किती लावेल?
दीड एकर आहे.
एकर. काय खर्च किती आला एकरी अंदाज?
एक सव्वा लाख रुपये.
हा, सव्वा लाख.
सव्वा लाखाच्या आसपास.
बर, कितवा कुठं हा?
हा, सहावा पुढं.
किती दिवस चालेल अंदाज अंदाज?
अजून महिनाभर चालायला पाहिजे.
हा ना. नवीन प्लॉट वगैरे कोणतं लावले नवीन व्हरायटी?
नवीन आहे ना. एकशे आठ.
एकशे आठ आहे का? कसा आहे तो प्लॉट?
जोर आहेत.
म्हणजे आर्यमानपेक्षा म्हणजे काही वेगळं आहे का त्याच्यामध्ये?
चांगले आहे. अरे अरे मनपेक्षा जोर आहेत.
जोरात आहे का? चालतं. किती दिवस तिला हार्वेस्टिंग?
हो, त्याला या- एक महिना लागेल.
एक महिना. ओके. पहिल्यांदा ट्राय केला आहे का एकशे आठ?
हां.
का दरवर्षी लावतो?
नाही, पहिले.
चालतं चालतंय, धन्यवाद. काय बा मागितले आप्पा? काय बा मागितले? आत्ता आले का? कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे मान. कोणत्या गावचे?
एवढा एवढा कापशी कापशी कापशी.
देवळा. देवळा तालुका. कसे प्लॉट तिकडं सध्या?
छान छान आहे.
म्हणजे पावसाने काय इफेक्ट वगैरे?
पाऊसच नाही, त्याच्यामुळे चांगले आहे आतापर्यंत.
पाऊस नाही का? बरं. नवीन व्हरायटी कोणती लागेल जास्त तिकडं?
आता शाहूची लावायची.
साव लावायचे असं
एकशे आठ चालू आहे काही नवीन.
म्हणजे लाव एकशे आठ चालू झाली का लावेल?
आर्यमानच चांगले. हा, नाही लावेल आहे, पण ते तिला प्रॉब्लेम येते थोडी सेटिंगला.
सेटिंग प्रॉब्लेम असं.
हो
बाकी झाड वगैरे व्यवस्थित आहे.
फुटवा पावसाळी व्हरायटी ही आर्यमान आहे.
अच्छा. आर्यमान, आर्यमानला तोड आहे का ती? काय वाटतं, आर्यमानला तोड आहे ती?
हा, शाहूची नाही, शा- याची आहे, एकशे आठशे नाही थोडा आर्यमान.
हा, आर्यमानच टॉपला आहे ना?
हो, आर्यमान.
चालतंय. किती कॅरेट आहे आज?
आज चाळीस कॅरेट.
चाळीस. बरं, चालतंय. कोणती व्हरायटी मित्रा?
अरे मान्या.
काय भाव मागितले?
आठशे साडेआठशे.
कोणत्या गावचे?
गंगावे.
हा, चांदवड.
गंगावे चांदवड.
बरं, किती कॅरेट आहे आज?
एकशे चाळीस आहे ना.
कितवा कुठं?
तिसरा पुढे.
सगळा माल असा का? एक नंबर. किती लागेल प्लॉट?
एकर भर आहे.
एक एकर. चालतंय. नवीन प्लॉट वगैरे आता चालू झाला नाही?
नवीनच चालू झालाय.
दुसरी लागण आहे का नवीन प्लॉटची?
नाही, दुसरी नाही.
हा एवढाच आहे ना?
हा एवढाच.
ओके, चालतंय, धन्यवाद. तर हे होते मित्रांनो आजचे वीस किलोसाठीचे टोमॅटो रेट आणि ॲव्हरेज रेट जवळपास पाठीमागच्या हप्त्यापासून सेमच चालू आहे, सातशे आठशे सातशे आठशे हीच ॲव्हरेज रेंज चालू आहे. आणि जसा माल असेल क्वालिटी तसा रेट भेटत आहे. आणि बाकी जास्त तर अशी परिस्थिती मार्केटची सध्या. जे माल घेत आहे व्यापारी, ते सध्या गाड्यांचा जे पावत्या देत आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे. अं, बाकी रेट वगैरे व्यवस्थित चालू आहे, पण जो काही आता पाऊस सध्या नाही आहे, त्यामुळं आवक बऱ्यापैकी येते, कारण टेम्परेचर पाठीमागच्या हप्त्यापासून चांगलं टेम्परेचर आहे, ऊन वगैरे चांगलं आहे, त्यामुळं आवक पण बऱ्यापैकी. तर बाकी अशी रेंज आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या इकडं काय परिस्थिती मार्केटची ती पण सांगा. आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.